शुभ सकाळ मित्रांनो, मी कोकणी निश आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. बघा आज पण धुवाधार पाऊस आहे. आज पण काल मी व्हिडिओ टाकली होती शेतकऱ्यांसाठी, म्हणजे शेतवाल्यांचे पूर्ण हाल झाले, पूर्ण भाताची शेती भाताची शेती पूर्ण पाण्याखाली गेले, दाखवलं होतं मी कालच्या व्हिडिओमध्ये. आणि आज पण बघा, आज पण फुल पाऊस आहे एकदम. कुठला पाऊस आहे, कधी जाणार काय माहिती नाही मित्रांनो. खूप हाल झाले शेतकऱ्यांचे. सरकारने आता लक्ष द्यावं कोकणामध्ये पण. बघू कधी पाऊस थांबतोय. काल पण दुपारनं तर थांबलेला, पण आज पुन्हा सकाळी चालू झालाय. अजून दोन दिवस सांगितलंय. खूप पाऊस आहे खूप. व्हिडिओ करतो नंतर कंटिन्यू, म्हणजे आताच चालू ठेवतो, पुढचे पण दाखवतो व्हिडिओ काय असेल ते. चला आपण जाऊया शेताच्या साईडला, दाखवतो मी व्हिडिओमध्ये. पारा पण खूप आहे, छत्री पकडायला पण प्रॉब्लेम होतोय. कधी जाणार वादळ काय माहिती नाही, कंटाळा आला हे पावसाचा. लोकांची कामं रखडलेत भरपूर, बिचाऱ्यांनी शेती कापून ठेवली ते पण भिजली, खरंच खूप वाट लागले. पूर्ण चिखल चिखल झाले पूर्ण, पूर्ण पाऊस आहे, पूर्ण काळं केलं आहे एकदम, काळे ढगारे झाले. हा राईट साईडला जो रोड गेला तो दांडावाडीमध्ये जातो आणि हा गा सरळ येतो गावामध्ये, वेळासला एस टी स्टँड आहे इकडे. व्हिडिओ बनवायचे पण वांदे आले, काय व्हिडिओ बनवायचे तर समजत नाही पावसामध्ये. नाही फिशिंगची व्हिडिओ दाखवू शकत नाही काय, कारण की खडपात गेलं तर लाटा खूप आहेत समुद्राच्या, खडपात पण जाऊ शकत नाही आपण. वारा पण खूप आहे, लाटा पण खूप आहेत. मित्रांनो असं वाटतं जुलै महिन्यात चालू आहे, एवढा पाऊस आहे खरंच. आता असं वाटतं सण येतील सगळे गणपती वगैरे. कंटिन्यू करूया आपण व्हिडिओ. मित्रांनो या साईडून तुम्हाला दाखवतो मामांची शेत पूर्ण बघा, अर्धी उभी आहे पण अर्धी पूर्ण त्या साईडून पाण्याखाली गेले, म्हणजे पूर्ण झोपले बघा इकडे बघा. असे मध्ये मध्ये त्या साईडला तर खूपच झालं नुकसान इकडे. पण पाऊस बघा, शेतीची पूर्ण वाट लागले. एवढा सोन्यासारखा भात झाला बघा ना, सोनं आहे जसं काय, सोनंच आहे भात, आपण सोनंच बोलतो शेत शेती करतो याला. त्या साईडला पण झोपले पूर्ण, त्या साईडला बघा दिसेल.
नजारा वाटतो. काय करायचं आता, शेतीची पूर्णच वाट लागले. तो संदीप दादाचा घर आहे ते, मामांचाच मुलगा आहे आणि ही आपल्या मावशीने जागा घेतली. इकडचा इकडचा इकडच्या साईड उभी आहे व्यवस्थित थोडी, पण त्या साईडला पूर्ण झोपलं आहे बघा. इकडे मध्ये मध्ये वाऱ्याने झालं ते आणि पाऊस, पूर्ण वाट लागली शेतीची. कसून पण काय उपयोग नाही असं वाटतं. एवढं राब राब राबायचं आणि सगळी पाऊस आणि वाट लावतो. अजून काय, मेहनत फुकट जाते शेतकऱ्यांची, पैसा जातो, सगळंच आहे. पैशापेक्षा मेहनत जाते ना फुकट, ही महत्त्वाची आहे. भेटूया आपण नंतर, कंटिन्यू करूया, बोलतो मी. मग पंधळीचं पाणी दाखवतो. हा पाणी आहे ना वर्षभर टिकून राहतो, म्हणजे डोंगरातूनच येतो तो. तिथं टाकी बनवलेली आहे वरती आणि पाईपलाईन टाकलेली आहे बघा. लोक वर्षभरचं पाणी तर घरामध्ये म्हणजे म्हणजे व्यवस्थित बांधून वगैरे असे ड्रम वगैरे ठेवतात पाणी भरून. शुद्ध पाणी, बिसलरीला मार खायला एवढं असं चांगलं पाणी. ह्याच्या पुढे बिसलरी कायच नाही. अरे पाईपलाईन टाकलेली आहे. पहिलं असं होतं, हे डोंगरातूनच यायचं. पुन्हा पाऊस पाऊस, जुलै महिना, जून जुलै हे ऑगस्ट असं चालू आहे. चला घरी जाऊन बोलू आपण. हा जाऊया घरी. थोड्या दिवसांनी तर घर होईल आपल्या मावशीचं. जागा अशी. मित्रांनो या साईडला शेती झोपली बघा, बघा इकडे पाण्याखाली गेले बघा इकडे पण.
चुडी खूप करत होती ताई. हो. हम्म. वही पासार तो मला कधीपासून.
खावणे.
कसं आलं घावना? मित्रांनो, आलो होतो आपण गरवायला बघायला, काय भेटतंय का काय नाही. वारा खूप आहे, काय भेटणार पण नाही. जाऊया घरी. आता दुपारी सुकट खाल्लेली आहे, सुकटीचा रसा. काय करायचं, डोंगर कुठे परत सुकले ते परत ओले ओले झाले. आता पाऊसच पडतोय. हा बघा परत आला पाऊस. भिजवणारच हा पाऊस, भिजणार बोललो की भिजवणारच. कुठेतरी उभं राहूया जाऊन. हा बघा, हा स्मशान आहे, कुठला देऊळ नाही आहे मित्रांनो, हा स्मशान आहे. आपलं काम चालू होतं ना तो आहे स्मशानभूमी. हे जी काहीतरी लगबग चालू आहे, हा बघा, हे जी काहीतरी लगबग चालू आहे मित्रांनो, काहीतरी शोधतोय. होय येड्या या. मित्रांनो, हे बघा कुठे आलोय, बांधावर आलोय. त्याला मी बांध बोलतो दगडीचा. बापरे, चालायचं बोललं की लय मुश्किल आहे. समोर बघा कालवाचा बांध दिसतोय बघा, आणि तर कालवा आहेत, पण आता पाणी पण खूप आहे. गेलो असतो आपण फोडायला, पाणी पण जाम आहे. मच्छी पण दिसत नाही, पाणी खूप लाल झालंय पावसामुळे. बघू उद्या परवा काय भेटली तर भेटेल, येऊ गरवायला. बोटी जात नाही, मच्छी येत नाही, काय नाही काय नाही, पावसाने सगळं ठप्प करून टाकलं. झाडे, सुरूचा झाड. इथे सुद्धा आम्ही येतो फिशिंगला ह्या साईडला.
काय नाही. हालचाल आहे सगळी पाण्यात वाऱ्यामुळे, समजणार नाही माशाने ओढलेला पण. पूर्ण इथे जंगल बघा. हा बघा असा हा डोंगर एक नंबर आहे बा, ते भारी वाटतंय. इथे भगवा आपला फडकतो एकदम मस्त भगवा ध्वज. इथे बसूया जरा थंड हवेशीत. घरी पण लाईट नाही, इथे बसूया थोडा वेळ, बरं वाटतं जरा. हाय मित्रांनो, आता आपण आलो मच्छी पकडायला, फिशिंगला आलो. बघू आले. वारा तर भरपूर नाही, टाकलेली आहे बॉटल. आज मैदा आणलाय, गव्हाचं पीठ. इथे छोटे छोटे दिसत आहेत, बघू तिथे तर बॉटल टाकूया. इथे दिसत आहेत छोटे छोटे मासे. काय भेटलं तर दाखवीनच. पाऊस पण नाही एवढा, मध्ये मध्ये येतोय, वारा पण कमी आहे. कंटिन्यू करू आपण व्हिडिओ, दाखवेन नंतर. मित्रांनो माझ्या मागे बघा वारी चालली आहे, म्हणजे दिंडी टाईप. या हरेश्वरला होते, उद्या हरेश्वरची जत्रा आहे, त्या ठिकाणी चालले. दाखवेन तुम्हाला. बघ इथं दिसतं ते बघा, दिसते हे बघा.
हे हरेश्वरला जातात एवढ्या पावसातून. भरपूर जण आहेत, जवळजवळ पन्नास एक जण आहेत. दरवर्षी जाते वेळास गावातून. पाऊस चालू झाला बघा. पावसाला एक काय मुहूर्तच नाही. मित्रांनो, आपण आलो इथे गरवाला आणि समोर आहे ना गाई आहेत. मेन असं गाईचा वगैरे आवाज काढतो. आणि आता बघा, बघितलं, पुन्हा काढतो. मित्रांनो, काल फिशिंगला गेलेलो, काय नाही भेटला. व्हिडिओ पण एंड करायची राहिली. चॅनलला कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि कमेंट करा. मी व्हिडिओ आता थांबवते इथे. Bye bye.